साखर आयातीवर भाजप सरकारनं 40% कर लावल्यानं बाहेरची साखर यायची बंद झाली, तर निर्यातीवर सरकार 1000 रुपये प्रति क्विंटलला अनुदान देत आहे. त्यामुळं ऊस उत्पादकाला न्याय मिळाला. ऊसाला चांगला भाव मिळायचा असेल तर बटन दाबताना मात्र कमळाला बटन दाबा, असं मत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी इंदापूरमधील वनगळी येथे कार्यकर्त्यांशी बोलताना व्यक्त केलं.
काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला कधीच ऊस उत्पादकाची काळजी नव्हती. जाणता राजा हा त्या खात्याचा मंत्री होता, मात्र तो हे कधीच करू शकला नाही. या शब्दांत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. 2009 साली गावातला हनुमान माझा बूथ एजंट होता, तरीही 2.5 लाख मताधिक्य मिळवलंय. मात्र आता लोकांनीच ठरवलंय, शरद पवार आले की सुभाष देशमुख पक्का, आणि तिथेच पवार यांनी माघार घेतली. हे भारतीय जनता पक्षाचं पहिलं यश. भाजप मोठा पक्ष झालाय, अंदाज लावता आला पाहिजे. आता आपले किती खासदार येतील असा प्रश्न विचारत त्यांनी साताऱ्यावरही आपला निशाणा साधला. राजे आमचे दैवत आहेत, राजांशिवाय पर्याय नाही, फक्त बटन दाबताना धनुष्यबाण दाबायचं असं म्हणताच उपस्थितांत हशा पिकला. तर इंदापूरच्या मालकांनी राष्ट्रवादीकडेच राहावं, कार्यकर्ते मात्र आम्ही गनिमी काव्यानं जिंकू. करंगळी धरणारा देशाचा पंतप्रधान झाला, मात्र बारामतीकरांना ते कधीही शक्य झालं नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय.
करायचे ठरवलेलं आहे. मागच्या वेळेस सुद्धा थोडंसं लोक कन्फ्यूजमध्ये होत होते, मतदान केंद्रावरती जात होते, ज्यावेळेस पेटीजवळ जायची त्यांना कमळ चिन्ह दिसत नव्हतं आणि त्याच्यामुळे थोडंसं दबक्या आवाजात त्याने मग काहीतरी चला बाबा कमळापेक्षा मग कोणतं तरी चिन्ह निवडायचं म्हणून त्यावेळेस निवडलेलं असणार आहे. आता ते मनातली शंका निघून गेलेली आहे, ते झालेलं आहे. आता आमचे जे उमेदवार आहेत कुल मॅडम, त्यासुद्धा स्थानिक आहेत, त्यांचा या पुणे जिल्ह्यामध्ये खूप चांगला संपर्क असल्यामुळं तीही जमेची बाजू झालेली आहे. मागच्या वेळेस संभाव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी आशेमुळं पंतप्रधानांच्या आशेमुळं पाहत होते. आता या ठिकाणचे बारामतीकरांनी पाहिलं की या देशाच्या पंतप्रधानांनी या 5 वर्षामध्ये गरिबासाठी केलेलं काम हे खूप प्रभावी काम आहे. शेतकऱ्यासाठी जे काही केलेलं असेल, गॅस असेल, साखरेच्या किमती फिक्स केल्या असेल, अशा अनेक एक ना अनेक योजना आता कामाची पावती म्हणून लोकांनी ठरवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की हे सगळं काम बघून नरेंद्रभाईची देशाविषयी असलेली आस्था, देशाविषयी असलेलं प्रेम, देश संरक्षणास असलेली घेतलेली पावलं आणि शेतकऱ्यांसाठी गरिबांसाठी केलेलं काम याची पावती म्हणून या बारामतीतले लोकसुद्धा आता बहुतेक जादू करतील आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मताने.
प्रतिनिधी Deva Rakhunde, NTV news Marathi, Indapur, Pune.